पेणमधल्या दुसरी सीट दीपक गुरव यांची बिनविरोध झाली. रोहा शहरातील <clears throat> Shri Rajendra Jain यांची सुद्धा सीट बिनविरोध झाली. मला निश्चितच पूर्णपणाची खात्री आहे, रायगड जिल्ह्यामध्ये विशेष करून दक्षिण रायगडमध्ये होत असलेल्या निवडणुका आणि उत्तर रायगडमध्ये कर्जत, खालापूर, माथेरान या ठिकाणी राष्ट्रवादी Congress पक्ष आणि आमचा मित्र पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, जो आज आम्ही महाड, श्रीवर्धन या ठिकाणी एकत्रितपणाने निवडणुका लढतो आहोत, अभूतपूर्व असं यश 100% त्या ठिकाणी मिळेल. त्या यशाची सुरुवात आज रोह्यातून प्रभाग क्रमांक 2मधून राजेंद्र जैन हे त्या ठिकाणी बिनविरोध निर्वाचित झालेले आहेत आणि मला विश्वास आहे की 3 तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला सर्व जागांच्या वरती राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेदवार प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निर्वाचित होतील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.